समाजातील सर्व विद्यार्थ्यांना माझा नमस्कार. आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी समाजातील सर्व विद्यार्थ्यांना एक बोधकथा सांगणार आहे. ती बोधकथा दोन उंदरांची आहे. बोधकथेचं टायटल आहे गड्या आपला गाव बरा. चला तर मग आता आपण ही कथा सुरू करूयात. दोन उंदीर असतात. एक उंदीर राजधानीमध्ये राहत असतो आणि दुसरा उंदीर त्याचा चुलत भाऊ खेड्यामध्ये राहत असतो. शहरामध्ये राहत असलेला उंदीर एक दिवस सहज गावाकडे राहत असलेल्या आपल्या चुलत भावाला भेटण्यासाठी, चुलत बंधूला भेटण्यासाठी राजधानीमधून खेड्यामध्ये आला. खेड्यामध्ये आला तर त्यांनी ते खेड्यामधले घरं बघितले, शेतं बघितले, त्यानंतर शेजारचे गावं बघितले आणि सायंकाळी दोघंजणं म्हणजे शहरामध्ये राहणारा उंदीर आणि गावामध्ये राहणारा उंदीर दोघंजणं शेजारी शेजारी जेवायला बसले. गावाकडे राहत असलेल्या बिचाऱ्या उंदराने प्रेमाने त्या शहरातल्या उंदराला, आपल्या चुलत भावाला भाजी, भाकर, ठेचा जे काही जेवण त्याला बनवणं शक्य आहे ते साधं जेवण त्या शहरातल्या उंदरासाठी त्या खेड्यातल्या उंदराने बनवलं. त्याला जेवायला वाढलं. त्यांनी जेवण केलं. पण जेवण झाल्याच्या नंतर तो शहरातला उंदीर म्हणाला, काय तू जेवण घेतो, काय तुझं हे गाव, काय तुझं हे घर, मला तर हे बिलकुल पसंत नाही. खरं जीवन काय असतं हे मी तुला दाखवतो. तू उद्या माझ्यासोबत शहरामध्ये चल, मी तुला दाखवून देतो जीवन कसं असतं, जेवण कसं असतं. तुझे मला आता जेवण वाढलं हे क्वालिटीचं जेवण नव्हतं, मी तुला शहरामध्ये कसे पंचपक्वान्न मिळतात हे दाखवतो, चल माझ्यासोबत. आता खेड्यातल्या बिचाऱ्या उंदराने विचार केला, हा आपल्याला असं नाव ठेवत आहे तर चला म्हणतोय ना हा, तर आपण याच्यासोबत आता शहरातच जाऊ. मग गावाकडच्या त्या उंदराने आपली थैली भरली आणि शहरातल्या उंदरासोबत तो शहरामध्ये गेला. शहरामध्ये ते गेले तर शहरामध्ये गेल्याच्यानंतर खेड्यामधल्या उंदरानं तो त्या मोठमोठ्या इमारती बघितल्या, वाहनं बघितली, ती गर्दी बघितली. तो जरा घाबरलेलाच होता. पण शहरातल्या त्या उंदरामागं मागं आपल्या चुलत बंधू मागं मागं तो चलत होता. त्या शहरातल्या उंदरानं खेड्यातल्या उंदराला एका भल्या मोठ्या इमारतीच्या बाजूला त्यांनी बनवलेल्या बिळामध्ये त्याला नेलं आणि त्याला सांगितलं, हे माझं घर आहे. बरं, आता खेड्यातला उंदीरही खूप हुशार होता. तो निरीक्षण करत होता, याचं घर कसं आहे, हा आपल्याला काय जेवायला देतो.
तो निरीक्षण करत होता. जायला त्यांना सायंकाळ झाली. मग खेड्यातला उंदीर म्हणला, आता मला भूक लागली, आपल्या काही जेवणाची व्यवस्था कर. तो म्हणला, थांब, मी आत्ता जातो आणि तुझ्यासाठी पंचपक्वान्न घेऊन येतो. तो जिथं बीळ करून राहत होता त्या इमारतीच्या वरती एक हॉटेल होतं. तिथं लोक पार्टी करण्यासाठी येत होते आणि त्या पार्टीमध्ये उरलेलं उष्ट अन्न हा उंदीर चोरून न्यायचा आणि त्या हॉटेलच्या बाजूला जायचा आणि आपल्या बिळात जाऊन ते खायचा. म्हणजे शहरातला उंदीर कष्ट करून अन्न मिळवत नव्हता, तर तो दुसऱ्याचं उष्ट अन्न खायचा. मग त्यांनी गुलाबजामुन, केक, चेरी, पुरणपोळी हे पदार्थ त्या हॉटेलमधून चोरून घेतले, उष्टे अन्न पदार्थ चोरून घेतले आणि आपल्या बिळात गेला आणि खेड्यातल्या त्या आपल्या भावाला म्हणाला, बघ मी तुझ्यासाठी कसे पंचपक्वान्न आणलेत. खेड्यातला उंदीर बघत होता. तो म्हणला बर. त्यांनी ते खाल्ले. दुसऱ्या दिवशी पुन्हा दोघालाही भूक लागली, तर शहरातला उंदीर पुन्हा ते अन्न, उष्ट अन्न चोरून आणण्यासाठी गेला. पण यावेळेस त्याच्या पाठीमागं त्या हॉटेलमधला एक भला मोठा कुत्रा त्याच्या पाठीमागं लागला आणि तो कुत्रा त्याच्या बिळापर्यंत आला आणि भा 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 असा आवाज करू लागला. हा शहरातला उंदीर खूप घाबरला. खेड्यातल्या उंदरांनी ओळखलं की हा अन्न चोरून आणतो. हा जेव्हा गावाकडे आला होता तेव्हा मला जो सांगत होता की काय तुझं जेवण, काय तुझं घर, काय तुझं राहणीमान, पण हा शहरामध्ये तर दुसऱ्याचं उष्ट अन्न खातो. तर तो घाबरलेला होता, कारण की कुत्रा त्या बिळाजवळच उभा होता. त्यावेळेस खेड्यातल्या उंदराने विचारलं की तू पंचपक्वान्न आणलेत, पण इतका घाबरला कशामुळं? त्यावेळेस त्यांनी सगळी हकीकत सांगितली की बंधू, मी जिथं राहतो तिथं जवळच एक हॉटेल आहे, त्या हॉटेलमधून मी रोज उष्ट अन्न चोरून आणतो. रियालिटी सगळी बाहेर आली, सत्य सगळं बाहेर आलं. पण तो म्हणला, आता पटपट जेव, हा कुत्रा बाहेरच उभा आहे. दोघंही भीतीच्या वातावरणामध्ये जेवण करत होते. शहरातल्या त्या उंदराचं त्या जेवणामध्ये मन नव्हतं, कारण की तो घाबरलेला होता, त्याने ते अन्न चोरून आणलं होतं. त्यावेळेस ही सगळी हकीकत खेड्यातल्या उंदरांनी ओळखली. तो म्हणला, गड्या आपला गाव बरा, मी आत्ताच माझ्या गावाकडे चाललो, तू तुझ्या शहरामध्ये राह, मी माझा गावाकडे जात आहे. आणि तो खेड्यातला उंदीर आपला गावाकडे आला. गोष्ट संपलेली आहे. या गोष्टीचा बोध असा होतो की भीतीच्या वातावरणामध्ये खाल्लेल्या पंचपक्वान्नांपेक्षा आनंदी वातावरणामध्ये खाल्लेली चटणी भाकर चांगली. जेवण करत असताना भीती आपल्या मनामध्ये असू नये, जेवण करत असताना दुःख आपल्या मनामध्ये असू नये. म्हणजे एखादा व्यक्ती खूप श्रीमंत आहे, त्याच्यासमोर पंचपक्वान्न वाढलेले आहेत, पण त्याच्या घरामध्ये जेवत असताना भांडण सुरू आहे, वाद आहे, तर ते पंचपक्वान्न काही कामाचे नाहीत. पण एखादा गरीब व्यक्ती आहे, तो झोपडीमध्ये राहतो, पण त्याच्यासमोर चटणी आहे, भाकर आहे, पोळी आहे, भाजी आहे, ठेचा आहे, पण तो आनंदाने खात आहे, त्याच्या घरातले सगळे व्यक्ती आनंदी आहेत. तर खरं महत्त्व त्या आनंदी वातावरणामध्ये जेवलेल्या अन्नाला आहे, त्या जेवणाला आहे. म्हणून आपण या गोष्टीमधून हे शिकूयात की जेवण करत असताना आपण आनंदी वातावरणामध्ये जेवण केलं पाहिजे. भीतीच्या वातावरणामध्ये पंचपक्वान्न खाल्ल्यापेक्षा आनंदी वातावरणामध्ये खाल्लेली चटणी भाकरसुद्धा चांगली. हा या कथेचा मुख्य बोध आहे. आपण आनंदी वातावरणामध्ये जेवण करण्याचा बोध या गोष्टीतून घेऊयात. या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.